की पंच्याण्णवला तुम्ही आपला तालुका किंवा मतदारसंघ तालुका समज नगरमध्ये असा प्रस्ताव दिला होता, ह्याच्यावरती काय तुम्हाला वाटतं?
याच्यावर मनोहर पंतांनी नगरच्या शिवाजी पुतळ्याच्या उद्घाटनाच्या वेळेस तत्वता आष्टी नगर जिल्ह्यात जोडण्यात आली.
हम्म. असं म्हणलं होतं.
हा, घोषणा झाली, सांगतो ना.
मग काय झालं? हां हां
आणि हा विषय कॅबिनेटमध्ये गेला.
हम्म.
तिथं गोपीनाथनी नागपूर करार काढला.
ओके.
नागपूर करार असा आहे की हद्द तोडू नये, बरं का.
अरे हां.
मग कडा, डोंगरगण, खिळद, देवीनिमगाव हे आपल्या तालुक्यातली गावं नाही, हे करमाळ्या तालुक्यातली गाव आहे, बरं का.
हम्म. ओके. हां
बीड, सांगवी, ब्रह्मगाव, हाजीपूर, भाळवणी हे जामखेड तालुक्यातली गाव आहे.
हां
मग म्हणलं त्यावेळेस नागपूर करार कुठं गेलता
हां त्यावेळेस कुठे गेलं बरोबर.
तुम्ही? नागपूर करारच काय घेऊन बसले?
हम्म.
आणि मी गोपीनाथच्या पाया पडलो.
असं करा म्हणून.
आम्ही नगरमध्ये तुम्ही हे विरोध कशाला करता? नगरमध्ये गेलो, बीडच्या नगरचं अंतर फार आहे, इकडे मोगलाई आहे.
अरे हो हो
नगरकडं गेलो तर आमचा शेतकरी बँक एक नंबर आहे ना अशा खंडात, शेतकऱ्याचं कल्याण होईल कामाला.
हो आहे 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 आहे. आणि सगळ्याच दृष्टीने कामाला दवाखाने आपलं सगळंच होतं ना तिथं
आणि आमचे सगळे आष्टीच्या पोरांचे शिक्षण नगर म्हणजे पुन्हा युनिव्हर्सिटी झाले.
नगर. ओके हां हां
आणि इकडे जर कॉल आला आपल्या पोरांना,
हां
हे औरंगाबाद युनिव्हर्सिटीतले, मग यांना इकडं त्यावेळेस आपल्या पोरांना घेत नव्हते.
हां हां थोडं दूर करतात, दुर्लक्ष करतात होते घेत नव्हते. हां हां मग ह्या प्रस्तावाचं पुढं काय झालं?
मग म्हणलं, आणि मग ते तसंच पडून राहिला.
हम्म. त्यासाठी तुम्ही काय पाठपुरावा केला?
आता सत्य पुढे काय चालत नाही. आम्ही तहसील नाही, मी कोर्टात गेलतो की बा पहिल्या जागेवर करा.
हम्म. हम्म. हम्म.
आज प्रत्येक माणसाला दहा रुपये जायला दहा रुपये म्हणजे वीस रुपये जातेत ना म्हाताऱ्या माणसाचे.
तसेच हो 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 म्हातारा माणसाचे आणि अनेक लोकांना चलत बी जावं लागतंय.
बरं तिथं इथं तहसील होती ना, कोण आमची रोज एक चक्कर असायची.
हम्म.
गावात गेलं तर तहसीलमध्ये
पण ह्या मुद्द्यावर तुम्ही ठाम आहेत का तालुका तिकडे गेला पाहिजे नगरमध्ये?
गेला पाहिजे.
आणखी पाठपुरावा करताय का करणार आहेत?
नाही आता ते मग लय झटावं लागेल, वार सुप्रीमपर्यंत जावं लागेल.
हा ना, बघा एकदा तुम्हाला जर वाटत असेल तर लोकांचं सहकार्य राहू शकतं, कारण लोक लोकांची बी इच्छा आहे बऱ्याच
हा, त्याला ते सगळे पेपर नाही नाही विरोध असायचं काय कारण नाही.
लोकांचा विरोध असतो मला वाटतं. नाही लोक विरोध नसेल कारण हा
आणि त्यात जास्त धोंडे साहेब इकडे गेलं तर आपल्याला डिमांड काय राहील.
हा म्हणजे अडचण <laughs> किंवा विरोध आहे म्हणायचं.
हा हा
हा आणि शिष्याचा विरोध
नाही तेव्हा ते काय राजकारणात तेच नव्हतं ना.
हा हा आता आता होईन का विरोध? नाही
नाही करायला पाहिजे त्यांनी विरोध जर जात असेल.
हा. हम्म, हम्म.
पण आपला फायदा नाही ना.
बरोबर. बरं आता
आता आपल्या बीडला जाऊस तर एक अधिकारी सापडत नाही.
हा.
इथं गेलं तर सिस्टीम चांगली आहे नगरची, पश्चिम महाराष्ट्राची.
हा. हो. हो.
सगळे अधिकारी कधी गेले तर सापडतात.
सापडतो. हो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.